अमरावती जिल्ह्यात खुलेआम गुटखा विक्री सुरू आहेत. हा गुटखा विक्री तात्काळ बंद करण्यात यावे अशा आशयाचे निवेदन क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल किशोर पडघान यांनी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांना सादर केले. अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील 14ही तालुक्यात गुटखा विक्री जोमात सुरू आहेत. गुटखा विक्री बंद असताना सुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये गुटखा विक्रीचे प्रमाण खूप प्रमाणात आहेत. महाराष्ट्र सरकारने अवैध गुटखा बंदी केल्यानंतर अमरावती जिल्ह्यात सर्रासपणे गुटखा विक्री सुरू आहेत. अमरावती जिल्ह्यात अवैध गुटखा विक्री कोणाच्या आशीर्वादाने अमरावती जिल्ह्यात सुरू आहेत असा थेट सवालसुद्धा किशोर पडघान यांनी निवेदनात केला आहे. येत्या 8 दिवसात अवैध गुटखा विक्रीवर कारवाई करून अवैध गुटखा बंदी केली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना जिल्ह्याच्या वतीने आक्रमक आंदोलन करण्यात येईल असा इशारासुद्धा यावेळी देण्यात आला. ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेऊन कपिल किशोर पडघान यांनी सविस्तर माहिती स्पष्ट केली.
आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यामध्ये अवैध गुटखा खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे याचं निवेदन सादर करण्यात आलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना यांना जाहीरपणे त्या निवेदनाच्या माध्यमातून सांगितलं आहे की 14ही तालुक्यामध्ये, अमरावती जिल्ह्याच्या 14ही तालुक्यामध्ये खूप प्रमाणात गुटखा तस्करी सुरू आहे. कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे हे बी त्यांना सूचित करण्यात आलं आहे. मी ह्या निवेदनाच्या माध्यमातून पोलीस अधीक्षक साहेबांना जाहीरपणे सांगितलं आहे की 8 दिवसात अमरावती जिल्ह्यामधले जे गुटखा तस्कर यांना तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली नाही, गुटखा बंदी केली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल आणि खूप मोठं आंदोलन हे करेल. कारण ह्या गुटख्याच्या येणे तरुण आणि महिला आहारी जात आहे. गुटखा प्रमाणात वाढलेला आहे आणि तरुण तर खातच आहे पण महिला बी गुटख्याच्या आहारी गेलेल्या आहे. म्हणून पोलीस अधीक्षक साहेब यांना जाहीरपणे निवेदनामध्ये सांगितलं आहे की 8 दिवसात गुटखा हे बंद करण्यात आले नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना मोठं आंदोलन अमरावती जिल्ह्यामध्ये उभं करेल या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे.